नमस्ते, Sapkal tai recipes तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण करंजीच्या सारणाचे दोन प्रकार पाहणार आहोत एकाच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं बटन प्रेस करायला विसरू नका. तर आता मी अर्धा किलो खोबरं बारीक असं किसून घेतलेलं आहे. एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे. हा अंदाजे अर्धा किलो आहे. अर्धा किलोच्या प्रमाणात आपण सारण बनवणार आहोत. एक मोठी वाटी घेतलेली आहे साखर. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालायची. आणि आता आपण खोबरं लगेच भाजायला घेणार आहोत. खोबरं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सारणाचे दोन प्रकार पाहणार आहोत. अगोदर आपण रव्याचं सारण बनवून घेऊ. सारण जर असं टेस्टी आणि खमंग असेल तर करंजी नक्कीच खायला खूप छान लागते. तर आता खोबरं अर्धा अर्धा करून दोन वेळेस भाजून घेऊ आपण मस्त. जास्त करपवायचं पण नाही, सतत हलवत राहायचं. खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही. थोडासा कलर लालसर झाला की काढून घ्यायचं. तर थोडंसं तूप घालायचं. करंजीचं सारण कधी पण साजूक तुपामध्ये भाजून घ्यायचं, म्हणजे करंजी खायला खूप टेस्टी लागते. तर 2 चमचे खसखस घातलेले. खसखस घातल्यामुळं आपल्या सारणाला छान कलर येतो. थोडंसं काजू आणि बदाम घातलेले आहेत, ते पण खसखसमध्ये छान परतून घ्यायचं मस्त तुपामध्ये. सर्व हे साहित्य आहे ते तुपामध्ये भाजून घ्यायचं छान. हे आता काढून घेते. खोबरं तोपर्यंत आपण दुसरं साहित्य भाजायचं तोपर्यंत छान कुरकुरीत होतं, म्हणून सगळ्यात अगोदर खोबरं भाजून घ्यायचं. तर परत 2 चमचे तूप घालून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आता आपण घालायचे 2 चमचे गव्हाचं पीठ. त्याच्यामध्ये थोडंसं परतून झाल्यानंतर गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये 2 चमचे बेसन घालणार आहे. बेसन आणि गव्हाचं पीठ घातल्यामुळं सारण खूप छान टेस्ट येते बेसनामुळं. तर तुम्ही घालून नक्की बघा, खूप छान होतं सारण, खूप छान चव लागते करंजी खातानासुद्धा. थोडंसं भाजून घेतलेलं आहे, जास्त पण नाही भाजायचं. काढून घेते आणि आता ह्याच्यामध्येच थोडंसं तूप टाकून आपण रवा 2 वेळेस थोडा थोडा भाजून घेऊ.
या पद्धतीने सारण बनवून एकदा तुम्ही करंजी करून बघा, खूप छान लागते, खुसखुशीत होते एकदम. साजूक तुपात रवा वगैरे सगळं साहित्य भाजल्यामुळेच करंजीला टेस्ट खूपच छान लागते. तर रवा भाजून झालेला आहे, थोडासा लालसर झाला की काढून घ्यायचा. थोडंसं तूप घालून घ्यायचं वरून. सर्व साहित्य साजूक तुपामध्ये भाजलेले. बघा छान मस्त कलर आलेला आहे. रव्याला आता काढून घेते. छान मग मिक्स करून घेऊ सगळं आपण. आणि खोबरं जे आहे ते थोडंसं हाताने असं चुरून घ्यायचं. मिक्सरला लावलं तर जास्त तेलकट होतं आपलं हे सारण, त्याच्यामुळं मी हातानेच थोडंसं चुरून घेतलेलं आहे. सगळ्याच्या अगोदर भाजल्यामुळं काय होतं, हे दुसरं साहित्य भाजेपर्यंत खोबरं आपलं कुरकुरीत होतं तोपर्यंत. आता आपल्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची. तर एक मोठी वाटी मी पिठी साखर घरीच आपल्या मिक्सरला फिरवून घेतलेली आहे साखर. थोडीशी एक चमचा वेलची पावडर घातलेली. तर हे सर्व साहित्य आता मस्त मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं. थोडंसं बेसन आणि थोडंसं गव्हाचं पीठ तुम्ही सारणामध्ये नक्की घालून बघा, खूप छान टेस्टी लागते करंजी आणि दाटसर पण होतं आहे आपलं सारण. मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे बघा, एक सारण रव्याचं. तर आता हे छान मस्त आता डब्यात भरून घेऊ आपण हे सारण. असं हाताने सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे आपण बेसन गव्हाचं पीठ घातलेलं आहे ते छान मिक्स होतं रव्यामध्ये. बघा आपले छान टेस्टी झाले. आता आपण दुसरं सारण लगेच बनवायला घेऊ. तर इथं अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत, गावरान तीळ. तीळ अगोदर स्वच्छ निवडून वगैरे घ्यायचे, कारण एक जरी खडा राहिला तरी आपलं पूर्ण सारण किंवा पूर्ण करंज्या खराब होऊ शकतात. त्याच्यामुळं अगोदर स्वच्छ करून घ्यायचे, निवडून घ्यायचे तीळ. आणि इथं अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे बघा बारीक किसून. तर ह्याचंसुद्धा अगोदर सगळ्यात खोबरं भाजून घ्यायचं. या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही सारण कसे बनवायचे ते पाहणार आहोत आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण करंजी कशी बनवायची ते पण पाहणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही हे दोन्ही पण सारण बनवून बघा, खूप छान टेस्टी होतात. आणि तीळ आणि गुळाची करंजी तर पौष्टिक असते, तीसुद्धा तुम्ही ह्या थंडीच्या दिवसामध्ये किंवा ह्या दिवाळीमध्ये नक्की बनवून बघा. थोडंसं लालसर झालेलं आहे आपलं खोबरं, काढून घेऊ आपण. आणि अर्धे अर्धे करून आता तीळ भाजून घ्यायचे आहेत. अर्धा किलो तीळ आहे ते, तर दोन वेळेस आपण थोडंसं भाजून घ्यायचे, जास्त पण नाही, थोडे तडतड करायला लागले की काढायचे तीळ.
मी तीळ भाजून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास एखादी छानशी कमेंट नक्की करा. तर अर्धे तीळ भाजून घेतलेले तर अर्धे आता मी भाजून घेते. गावरान तीळ घेतलेले ते घरचे, दुकानातले पांढरे तीळ जे भेटतात ते वापरले तरी चालेल. रव्याच्या करंजीपेक्षा ही करंजी खूपच टेस्टी लागते खायला. तुम्ही नक्की तिळाची करंजी करून बघा. छान असे थंड होऊ द्यायचे. तर तीळ पूर्ण तीळ थंड होईपर्यंत आपण गूळ किसून घ्यायचा आहे. तर या इथं मी पावशेर गूळ घालणार आहे बघा. अर्धा किलो तीळ इथं आणि पावशेर गूळ किसून घेतलेला आहे. आता थंड झालेले आहेत आपले तीळ. आता ते तीळ आणि थोडा थोडा गूळ टाकून मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं ओबडधोबडच वाटून घ्यायचं, जास्त बारीक नाही करायचं. थोडा गूळ घालायचा, थोडे तीळ घालायचे, असं करून पूर्ण तीळ आणि गूळ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि जे खोबरं आहे ते हातानेच कुस्करून ह्याच्यामध्ये टाकलं तरी चालेल. थोडीशी वेलची पावडर टाकायची, थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालतील आणखी टेस्ट वाढवण्यासाठी. तरी असे हे दोन प्रकारचे करंजीचे सारण आपण तयार केलेले आहेत बघा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण करंजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर नक्की तुम्ही असे सारण बनवायला विसरू नका.